नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचारार्थ कुडूस विभागात जिजाऊ संघटनेची प्रचार रॅली. भिवंडी लोकसभा अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचारार्थ कुडूस विभागात जिजाऊ संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रसार रॅली काढली होती. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व पदाधिकारी, महिला वर्ग यांनी सहभाग घेतला असून कुडूस, चिंचघर, डोंगस्ते, बिलावली, खुपरी व इतर जिल्हा परिषद गटात अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या यांनी केलेल्या दहा वर्षात गोरगरीब बांधवांसाठीची समाजकार्य याची माहिती जनतेपर्यंत पोहोचवून जनजागृती करून आपलं बहुमूल्य मत हे निलेश सांबरे यांनाच देऊन आपल्या परिसराचा विकास करावा असे आवाहन केले. जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ता, महिला वर्ग यांनी या प्रसार रॅलीमधून बहुसंख्येने गावागावात जाऊन प्रचार केला. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
जिजाऊ संघटनेचा, जिजाऊ संघटनेचा, आपली निशाणी, आपली निशाणी. सांबरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सांबरे साहब तुम आगे बढ़ो. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. जिजाऊ संघटनेचा, जिजाऊ संघटनेचा, आपली निशाणी.
भिवंडी लोकसभा अ, मतदारसंघातून खासदार उमेदवारीसाठी अ, निलेशजी सांबरे साहेब अपक्ष म्हणून उभे अ, राहिलेले आहेत, तर त्यांनी केलेल्या कामांच्या संदर्भात तुम्ही काय मत मांडाल?
आत्तापर्यंत तरी आपण बघत आलो आहे की सांबरे साहेबांचे जे कार्य आहे ते आत्तापर्यंत जे निवडून आलेले खासदार होते त्यांनी सुद्धा केलेले नाही. आणि नि- सांबरे साहेबांचे जे कामकाज आहे म्हणजे अ, शाळा वगैरे किंवा हॉस्पिटल, आरोग्याविषयीच्या सर्व सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि त्यांनी उभं राहणं म्हणजे आमच्यासाठी एक म्हणजे चांगला शेतकरी मुलगा म्हणून आणि आमच्या गा म्हणजे आमच्या दे याच्यातून भागातून जाणारा एक चांगला कार्यकर्ता होईल.
महिलांसाठी अ, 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 त्यांनी काय विशेष असं कार्य केलेलं आहे का?
हो, महिलांसाठी महिलांना खूप पाठिंबा दिलेला आहे त्यांचा. म- महिलांच्या पाठीवर हात असल्यामुळे महिला सक्षमीकरण म्हणून महिला पुढे चालल्यात आणि म्हणजे मुला महिलांची प्रगती दिसते.
त्यांचं म- मत मागणं म्हणजे त्यांच्याकडे कोणत्याही पक्षाचा का कोणत्याही याचा त्यांना पाठिंबा नसताना त्यांनी शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि बाकी व- म- मदत असो कोणाला काही, त्यांच्या अकॅडमी चालू आहेत U P S C, M P सीच्या वाचनालय आहेत त्या याच्यावर ते आणि त्यांच्याकडे कोणाचाही त्यांना पाठिंबा नसताना आज ते एवढं कर कार्य त्यांनी केले आणि तेच कार्य ते आज पुढे नेणार आहेत, दिल्लीपर्यंत पोहोचवणार आहेत आणि आम्हाला सगळ्यांना ते तेवढाच पाठिंबा देणार आहेत. त्या कामांवर आम्ही मत लोकांकडनं मागतोय आणि जर काही कोणाचा पाठिंबा नसताना ते एवढं काम करू शकतात, जर आज पुढे तर आपण त्यांना पाठिंबा दिला तर ते अजून आम्हाला.
खंबीर नेते उभे आहेत, तर अ, निलेश सांबरे साहेब या निवडणुकीसाठी कसे सज्ज आहेत?
ते आहेत, पण त्यांच्याकडे पक्षाचा त्यांना सपोर्ट आहे, त्यांना मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांचा सपोर्ट आहे, पण त्यांनी आमच्या विभागाकडे काही लक्ष दिले नाही. आज सांबरे साहेब आमच्याकडे त्यांच्याकडे सपोर्ट नसताना सुद्धा ते आमच्याकडे लक्ष देत आहेत आणि तोच त्यांना आमचा आमचा सर्व महिला सक्षमी म्हणजे महिला सक्षमी महिलांचा तोच सपोर्ट त्यांना आहे आणि त्यांनी आम्हाला रोजगार दिलेला आहे, इकडच्या महिलांना रोजगार दिलेला आहे, इकडच्या युवा पिढीला रोजगार दिलेला आहे आणि ते यापुढेही देत राहतील.
धन्यवाद.